मीरा भाईंदर शहराचे उपजिल्हाध्यक्ष हेमंत सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आजची पत्रकार परिषद घेत आहोत. विषय असा आहे की विनायक नामदेव माळी, राहणारे घोडबंदरचे मराठी आदिवासी शेतकरी, मागील 30-35 वर्षांपासून त्यांचा उदरनिर्वाहाचा मुख्य स्रोत म्हणजे शेती. त्यांची आई मातोश्री गंगाबाई नामदेव माळी या लग्न झाल्यापासून घोडबंदर गावात राहत असून त्यांचा मुख्य व्यवसाय हा शेतीचा. तर आज इथे पत्रकार घेण्याचा, परिषद घेण्याचा मुख्य विषय म्हणजे एका मराठी आदिवासी शेतकऱ्याची फसवणूक. ही फसवणूक नेमकी कशी झाली, काय झाली, हे आपल्याला मी संक्षिप्त पुढे काही वेळात सांगणार आहे. मौजे वरसावे, सर्वे क्रमांक 67चा 3 या मिळकतीमध्ये माळी कुटुंब हे कुळ म्हणून होतं इतर अधिकारमध्ये. फेरफार क्रमांक 308 नुसार ह्यांचे वडील नामदेव माळी हे मयत झाले होते 2000 साली. त्यावेळी 308 नोंद होऊन त्यांच्या वारसांचे म्हणजेच गंगाबाई नामदेव यांचे पत्नी तसेच त्यांची मुले यांची नावे 308 नुसार फेरफारमध्ये नोंद झाली होती. परंतु त्यावेळी 67चा 3 हा एक फेरफार ज्यावर ते शेती करत होते, भात पिकवत होते, भाजी लावत होते, तो एक फेरफार राहिला होता. त्या कारणाने 24 तारखेला 10/1/2024 रोजी 641 हा फेरफार नोंद केला आणि सर्व वारसांची नावे सदर सातबाऱ्यामध्ये नोंद झाली. परंतु एक वर्ष नाव असून देखील तिकडचे तलाठी ललित कमलाकर सातपुते आणि मंडळ अधिकारी धनराज किरण चव्हाण यांनी 667 हा फेरफार नोंद केला आणि कोणत्याही प्रकारची नोटीस, पत्र, कोणताही आदेश ज्यामध्ये या कुटुंबियांची नावं आहेत की यांची नावे कमी करा अशी कोणतीही नोंद नसताना यांची नावे कमी केली. आणि आपण जे इथे चित्र बॅनरवर पाहू शकता की सदर मराठी आदिवासी शेतकरी जो 2024 पर्यंत शेती करत होता, त्याचं मुख्य उदरनिर्वाह, त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह जेमतेम शेतीच्या व्यवसायातून चालत होतं. त्याची शेती कोणा इतर व्यावसायिकाच्या नावावर करण्यासाठी केलेले हे तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याचं भ्रष्टाचारी कृत्य मुळे आज या शेतकऱ्याला एका खाजगी रुग्णालयामध्ये वॉर्ड बॉयची नोकरी करावी लागते. ह्या ठिकाणी आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये किती शेतकरी आत्महत्या करतात, तर त्यापैकी हे सुद्धा एक कारण इथे मीरा भाईंदरमध्ये घडू शकलं असतं. सदर शेतकरी हा आत्महत्या करायला जात होता, पण त्याच्या कुटुंबियांनी त्याला वाचवलं.